एकनाथ शिंदे देऊ शकतात राजीनामा, कारण महायुतीमध्ये अजूनही जागा वाटपाचा पेच सुटलेला नाही. बैठकांवर बैठका होत आहेत, पण जागा वाटपाचा तिढा अजून कायम आहे. अजित पवार व मुख्यमंत्री शिंदे त्यांच्या मतावर कायम आहेत. ते नमतं घ्यायला तयार नाहीत. भाजपही त्यांना आता पहिल्यासारखी वागणूक देत नाही. त्यांना हव्या तशा जागा वाटून देत नाही. भाजपाला आता कळून चुकले की शिंदेकडे जनतेचा कौल नाही. सामान्य जनता उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने आहे. मतदारांचा विश्वास हा उद्धव ठाकरेंवर आहे. त्यामुळे भाजपाला कळून चुकले की आता सत्ता गाजवण्यासाठी हे महत्त्वाचे होते, पण सत्ता मिळवण्यासाठी शिंदे हे भाजपाच्या कामाचे नाहीत, कारण लोकांची पसंती ही उद्धव ठाकरे हे आहेत. त्यामुळे भाजप हे शिंदेंना पक्षातून बाहेर काढू शकते. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदेकडे असूनही लोक ठाकरे परिवाराच्या बाजूने आहेत. पक्षाच्या नावापेक्षा लोक ठाकरे परिवाराबरोबर आहेत. त्यांच्या भावना व विश्वास ठाकरे परिवारासोबत आहे. ते ठाकरे परिवारालाच महत्त्व देतात. लोकांना पक्षांच्या नावाचा व चिन्हाचा काहीही फरक पडत नाही. यापुढे राजकारणाला वेगळं वळण लागू शकतं. बरीच उलथापालथ होताना दिसून येईल. कोणी कोणाचा उपयोग कसा करून घेईल, कोण कोणाला साथ देईल, कोण पक्ष सोडेल, कोण वेगळ्या पक्षात पक्षप्रवेश करेल, आता काहीच सांगता येत नाही. कोणाचा विजय होणार, कोणाची सत्ता येणार, कोणाचा पराभव होणार हे येणारा काळच ठरवेल. कारण हे राजकारण आहे. इथे कोणीच कोणाचं नसतं. सर्वांना हवी असते ती फक्त सत्ता. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.